Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण माण तालुक्यातील वावरहिरे गावच्या हद्दीत असलेल्या Mahadevdara या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याला जे दृश्य पाहावयास मिळत आहे ते पारायण सोहळ्याचं दृश्य आहे. खरं तर वावरहिरे हद्दीतील Mahadevdara एक छोटीशी वस्ती आहे, पण या छोट्याशा वस्तीमध्ये पारायण सोहळा केव्हा सुरू केला, का केला आणि कोणकोणते कीर्तन आणि प्रवचन असे विविध कार्यक्रम होणार आहेत याची सविस्तर माहिती आज आपण Mahadevdara ग्रामस्थ आणि वारकऱ्यांच्याकडून घेणार आहोत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते पारायण सोहळ्यातील आहेत. विठू माऊलींचा, ज्ञानेश्वर माऊलींचा फोटो आहे, त्याचबरोबर संत सावतामाळी महाराज यांचाही फोटो आपल्याला दिसत आहे. आणि या माऊलींच्या पूजनाने आणि विनापूजनाने पारायण सोहळ्यास सुरुवात होत असते. आता आपण थेट पाहतोय ते पारायण सोहळ्यातील ज्ञानेश्वरी वाचनाचं दृश्य आहे. खरं तर आजीसुद्धा ज्ञानेश्वरी वाचताना दिसत आहेत. आपल्याला जे या पारायण सोहळ्याचे व्यासपीठ चालक आहेत ते अभिषेक सांगळे महाराज आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत ते ज्येष्ठ कीर्तनकार, महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार म्हणून ज्यांची ओळख आहेत ते रघुनाथ देशमुख महाराज आहेत. अभिषेक सांगळे महाराजांच्या सोबत आज ते पण आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. देशमुख देशमुख महाराज आहेत. सांगळे महाराज Mandesh Bhushanशी बोललेले आहेत. त्यांनी संकल्पना या पारायण सोहळ्याच्या पाठीमागची सांगितलेले आहे. का पारायण सोहळे गावोगाव होतात हे अभिषेक सांगळे महाराजांनी Mandesh Bhushanशी बोलताना सांगितलेलं आहे. स्वतः पारायण सोहळ्यात सहभागी झाले तर रघुनाथ देशमुख महाराज पण आपल्याला दिसत आहेत सांगळे महाराजांच्या सोबत. रामकृष्ण हरी महाराज. महाराज, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मी रंगनाथ महाराज देशमुख, आळंदी पंढरीचे वारकरी.
आता महाराज एक सांगा, खरं तर Mahadevdara ही छोटीशी वस्ती आहे आणि याच ठिकाणी आज आपला पारायण सोहळा सुरू झालेला आहे. काय सांगताल आज तुम्ही?
श्री भीमराव ज्ञानोबा राऊत यांनी ज्ञानोबारायांच्या संगतीमध्ये वारी केल्यामुळं त्यांच्या अंतःकरणामध्ये पवित्र भावना निर्माण झाली. आपल्या छोट्याशा गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह गाथा पारायण व्हावं ह्या हेतूने गावातील नागरिक बालगोपाळांना या वारकरी संप्रदायाचा मोठा लाभ होणार आहे. या पारायणाच्या माध्यमातून आत्ताचा जो युग आहे या युगामध्ये मनुष्य भरकटत चाललेला आहे.
पण इथं कुठेतरी बंधन यांच्यावर यावं, यांच्या जीवनामध्ये पवित्रता काही प्राप्त व्हावी या हिशोबाने भीमराव ज्ञानोबा राऊत त्यांच्या स्वपत्नी राधाबाई भीमराव राऊत यांनी या पवित्र हेतू ठेवून आपल्या जीवनामध्ये जे काही संपत्ती कमवलेली आहे त्या संपत्ती संप्रदायामध्ये खर्च करण्याची ठरवली. त्या ठरवलेल्या संपत्तीतून हा अखंड हरिनाम सप्ताह दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस तर तीस दहा दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये हा नामयज्ञ नामोत्सव हा काल कालावधी आहे. या कालावधीमध्ये प्रथम कीर्तन हरिभक्तपरायण एकनाथ महाराज शिंदे यांचं काल झालेलं आहे. आज वावरहिरे येथील कीर्तन शिवाजी शिवाजी महाराज पिशे यांचं होणार आहे. उद्याचं कीर्तन अंकुश महाराज चौ अंकुश महाराज यांचं होणार आहे. परवा दिवशी ज्ञानेश्वर महाराज सोलापूरकर तिथून सोलापूरहून कीर्तनाला येणार आहे. आणि पाचव्या दिवसाची सेवा वाघ महाराज यांची कीर्तन सेवा होणार आहे. आणि काल्या काल्याच्या आदल्या दिवशीची कीर्तन सेवा अभिषेक चांगदेव सांगळे हे संगमनेरवरून जे व्यासपीठ चालक आहे त्यांची कीर्तनाची सेवा होणार आहे. आणि काल्याचं कीर्तन, काल्याचा महाप्रसाद आणि काल्याची सेवा श्री गुरु धोंडोपंत दादांच्या फडाच्या वतीने श्री रंगनाथ महाराज देशमुख हे यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. या कीर्तनाच्या माध्यमातून जो काही हा समाज आहे भक्तीच्या मार्गाला लागतो, नामचिंतन करतो किंवा आळंदी पंढरीचा महिमा कळल्यानंतर आळंदी पंढरीच्या वारीच्या माध्यमातून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडतं, असा पवित्र भावना ठेवून या यज्ञाची सुरुवात.
धन्यवाद.
दोन दोन मिनिट.
हा.
आणि हा नामचा नामसप्ताह सुरू झाल्यानंतर महादेवदऱ्यातील मंडळीला अशी पवित्र भावना निर्माण झाली. कोणी नाश्त्याची पंगत केली, कोणी चहा पाण्याची व्यवस्था केली. अखंड हरिनाम सप्त्यामध्ये सात दिवसाच्या पंक्ती देखील त्यांनी उचलल्या. आणि भीमराव भाऊ राऊत यांचं संपूर्ण कुटुंब हे वारकरी संप्रदायाला वाहून घेतलेलं आहे. त्यांचा चिरंजीव आदिनाथ भीमराव राऊत, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलं मंगळवारी या ठिकाणी येऊन या नामच्या सप्त्याला सहकार्य आहे त्यांचं. त्यांचे दोन बंधू, वास्तविक एक भाऊ तर या संप्रदायामध्ये नाही, पण सात दिवसाच्या कालखंडामध्ये त्यांनी असे पवित्र विचार ठेवून त्यांचा जो काही रोजचा मार्ग असेल तो मार्ग बंद ठेवून त्यांनी या कार्यक्रमामध्ये सक्रिय होऊन सेवा करत आहेत. त्यांचे चुलत भाऊ वारकऱ्यांची अन्नदानाची स्वयंपाकाची सेवा, काय नाव चुलत भावाचं,
बाळा बाळास्वरूप.
बाळासाहेब राऊत हे करत आहेत.
हे सगळ्यांचा समावेश, कोण चटई टाकते, कोण झाडून काढते, कोण जेवायला वाढते, कोण विणा वाजवतंय, असे महादेव दऱ्यामध्ये परमात्म्याने दिलेले विचार सर्व परमात्म्याच्या चरणी समर्पित करण्यासाठी आपापल्या पद्धतीने सेवा करण्यासाठी आलेले आहेत, किंबहुना येत आहे. पहिल्याच दिवसामध्ये हा जो संपूर्ण सभामंडप आहे रात्री पूर्णपणे भरलेला आहे. याच्यामध्ये कुठली प्रसिद्धी नाही, कुठला बोर्ड नाही, कुठली पत्रिका नाही, फक्त जसं ज्याला जमल त्या पद्धतीने फोनच्या माध्यमातून सांगितलेले आहे. फक्त यजमानांची आणि वारकऱ्यांची हा पवित्र भावना, निष्ठा ही ठेवून त्या नामयज्ञाची सुरुवात झालेली आहे.
धन्यवाद.
ठिकाणी होतो. जसं म्हणतात की जेथे वैष्णवांचा वास धन्यभूमी पुण्य देश. जिथे वैष्णव वास करतात, जिथे वारकरी राहतात, जिथं आपण पंढरी क्षेत्र पाहिलं असेल, आळंदी क्षेत्र पाहिलं, तिथं काय तर तिथं वैष्णव राहतात, म्हणजे देवाचे भक्त राहतात. म्हणजे तो जो काय तो देश असेल किंवा तो ती भूमी असेल ती पुण्यवान झाली आहे. पण त्याच प्रकारे त्याच्या बाहेर जर आपण इतर परिसराकडे जर बघितलं तर ज्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह होतो, समजून घ्यावं ती भूमी सुद्धा काय काहीतरी पुण्यवान असली पाहिजे. पूर्वी सुद्धा काही माणसांनी पुण्य केलं, त्यामुळे आज त्या जागेवर काय होतं, अखंड हरिनाम सप्ताह होत असतो. म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी काय पाहिजे तर पुण्य असलं पाहिजे आणि पुण्य असल्यानंतर त्या गोष्टी होत असतात. आणि आपल्या जीवनामध्ये सुद्धा पुण्य आहे म्हणून हे आपल्याकडून हे होतंय. अशा प्रकारे त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे.
धन्यवाद माऊली. मावशी, आजी तुमचं आता पहिल्यांदा नाव सांगा.
जनाबाई राऊत.
जनाबाई राऊत. आता तुम्ही मी बघितलं तुम्ही पारायण म्हणजे ज्ञानेश्वरी वाचताय प्रवचन सोहळ्यामध्ये, काय मनात भावना आली की ह्या वयात आज नातू हे आहेत, पण तरी पण तुम्हाला वाचायची का आवड निर्माण झाली ह्या वयात?
हा. हा. बर. हो. चांगलं म्हणून.
काय चांगलं म्हणून आज वाचताय, हे सगळ्यात आनंद आहे.
आनंद आहे.
जे नातू सुद्धा आश्चर्यचकित होत आहेत, त्याचं कारण त्यांना सुद्धा सांगा ना का मी मी बसते तिथं.
हो हो. हा, मनाला समाधान.
नाव सांगा.
माझं नाव सदाशिव ज्ञानदेव राऊत.
बर, आता जो पारायण सोहळा सुरू आहे काय सांगताल? आज महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्या घरातली परंपरा आहे, तुम्ही पुढे नेताय.
ह्यो आमचा कार्यक्रम याच्या अगोदर पण झाला होता. आमच्या आई काशीला गेले, बंधुरांनी पाठवले, त्यावेळी पण असं गाथापारायण झालं होतं.
बर.
हे दुसऱ्यांदा हे दोघे बन भाऊ मोठे बंधुरा आणि वहिनी दोघे गेलेले काशीला, त्याच्यामुळे गाथापारायण पण आणि गंगापूजन असं दोन्ही एकत्र कार्यक्रम ठेवला होता.
बर,
त्याच्यामुळे लोकांना पण तेवढा आनंद, आम्हाला लोकांनी पण आनंद आणि गाथापारायण पण वाचायला भेटतंय, एकदम मन प्रसन्न होतं एकदम. बरोबर.
बरं वाटतंय.
हां.
पहिल्याच दिवशी पारायण सोहळ्याचा कीर्तनाचा शुभारंभ एकनाथ शिंदे महाराज यांच्या हस्ते झालेला आहे आणि त्यांचा सत्कार समारंभ आपण पाहतोय. एकनाथ शिंदे महाराजांचा पहिल्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम झालेला आहे.
आपण दृश्य पाहतोय ते त्यांच्या सत्कार समारंभात सत्काराचे आहे. खरं तर छोट्याशा वस्तीतील ही जमलेले भाविक कीर्तन ऐकण्यासाठी खरं तर फार मोठी आनंदाची आणि एक आदर्श देणारी, प्रेरणा देणारी गोष्ट आहे. कारण ग्रामीण भागातील आता छोट्या छोट्या वस्तीपर्यंत सुद्धा हा पारायण सोहळा पोचलेला आहे.
गार्डीकर मंडळी, गार्डीकर मंडळी,
त्याचं हे एक दृश्य आपण पाहतोय. पारायण सोहळा म्हटलं की खरं तर अनेक लोक मदतीसाठी धावून येतात आणि त्यांचा हा गौरव होत आहे.
ज्यांच्या आजचं माऊलीचं प्रतिमेचं पूजन झालंय असे आमचे ज्ञानेश्वर महाराज
आपण पाहतोय तो मदतीसाठी धावून येणाऱ्या किंवा मदत करणाऱ्या लोकांचा हा गौरव आणि सन्मान सोहळा आपल्याला पाहावयास मिळत आहेत.
फुले
वेगवेगळे प्रवचनकार, कीर्तनकार येत असतात आणि त्यांचा हा सन्मान आपण पाहतोय.
राऊतचे पाहुणे स संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे पाहुणे रावळे जे आहेत ते माझे सज्जन सोयरे सांगाती.
राऊत महाराजांच्या ह हस्ते हा सन्मान होतोय.
चांगले नातेवाईक मिळणे हे देखील भाग्याची गोष्ट असते बरं का.
श्रीफळ देऊन, टोपी, श्रीफळ आणि पंढरीची शाल म्हणतो आपण जी प्रसिद्ध आहे, वारकऱ्यांच्या खांद्यावर नेहमीच पाहतो, शाल देऊन असा हा सन्मान आपण बघतोय.
पाहुणे वारकरी आहेत, वैष्णव आणि कीर्तनकार आहेत, म्हणून राऊत परिवारातर्फे उपरणं, टोपी आणि नारळ प्रसाद त्यांना देण्यात येत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. त्याचबरोबर राऊतचे जे पाहुणे आहेत रामचंद्र फुले,
ही पंढरी वारकऱ्यांची शाल आपल्याला देऊन सन्मान होतोय. दृश्य पाहतोय सन्मानाचं.
रामचंद्र फुले.
खरं तर आजचा हा Mahadevdara म्हणजे एक छोटंसं वस्ती आहे. महाराजांनी सांगितलं की हा प्रभाग वार्डच आहे वावरहिरे ग्रामपंचायत हद्दीतील. सगळ्यात आनंद देणारा क्षण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आणि ते पुढे जाऊन सांगावंसं वाटतं की एका छोट्याशा वस्तीमध्ये आता अखंड हरिनाम सप्ताह सुरू होतोय. खरं तर ही सर्वांसाठी प्रेरणादायक आदर्श गोष्ट आहे आणि खरं तर हाच आदर्श खरं तर आज ग्रामीण भागामध्ये पोहोचलेला आहे. महाराजांनी आपल्या Mandesh Bhushanशी बोलताना सर्व संकल्पना या पाठीमागे सांगितलेल्या आहेत.